Nature care fertiliser. Sir, आपला परिचय?
शरदराव जावळे, मुक्काम पोस्ट आसोला, तालुका जिल्हा परभणी.
बर, आपण जे ग्रीन हार्वेस्ट जे वापरताय ते किती वर्षापासून वापरतात?
सर, आम्ही 2021 पासून वापरतो ग्रीन हार्वेस्टर.
2021 पासून वापरताय. तर कुठल्या कुठल्या पिकाला
सर, अगोदर उसालाच वापरलं होतं. नंतर मग आता ह्या वर्षी पहिली फर्स्ट टाइम केळी लावली. केळीला मिरगाचा डोस एक डोस टाकला होता. स्पेशल ग्रीन स्पेशल म्हणून टाकलं होतं.
ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे टाकलं?
हा, हे टाकलं होतं. एकरी तीन बॅग टाकल्या होत्या.
तीन बॅग.
हा.
तर काय जाणवलं तुम्हाला ऊसामध्ये वापरता तुम्ही एवढी वर्ष?
ऊसामध्ये सर एक जमीन भुसभुशीत होती, मुळ्या पांढऱ्या वाढण्याची क्षमता आहे त्यामध्ये. ऑरेंजला चांगलं ऊस वाढण्यासाठी.
ओके, म्हणजे ऊसामध्ये टनेज वाढलं, कांडीतलं अंतर वाढलं, फुटवा वाढला.
टनेज वाढलं. कांडीतलं अंतर. हा.
बाकी दुसऱ्या कुठल्या क्रॉपमध्ये वापरलंय?
नाही सर, दुसरं येत नाही.
केळीला तुम्ही जून मध्ये वापरलं?
जूनमध्ये वापरलं.
किती टाकलं होतं हजारी?
हजार तीन तीन बॅग टाकले होते.
हजारी तीन बॅग ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरलं.
ग्रीन वापरलं.
त्याच्या जोडीला काय वापरलं होतं?
सारथी वापरलं होतं.
सारथी ही बॅग.
हे सारथी वापरलं होतं. 10 आपलं 14 25 14 पोटॅश आणि युरिया.
बरं बरं आता हे जे आपण डोस आणलेला आहे पूर्ण आता ह्या बॅगा ज्या आहेत, तर हे किती आता बोर्ड आहे आपल्या केळीचं आणि कशासाठी आणलंय तुम्ही आता?
पाच केळीसाठी आणलेलं आहे. केळीसाठी.
पूर्ण केळीसाठीच आणलेलं आहे?
नाही, केळीसाठी पण ऊसासाठी पण आणलेलं आहे.
Okay okay.
तर 5,000 बोर्ड आहे 3 एकरामध्ये. एकरी ह्या ग्रीन हार्वेस्ट स्पेशलच्या दोन बॅग टाकायची एकरी. सारथीची एक बॅग टाकायची.
त्यानंतर मध्ये तुम्हाला पॉलिफॉस्फेट ग्रेड मधलं आमचं पृथ्वी चोरा पण दिलं होतं. तर हे तुम्ही आता कधी सोडणार होता?
आता एक ड्रिचिंग खत खत घालून झाल्यानंतर.
खत झाल्यानंतर सोडणार?
सोडणार.
आळवणी करणार.
हा, आळवणी करणार.
बरं, ठीक आहे. किती बाय किती लागवड आहे ती?
5 बाय 5 वर लागवड सर.
5 बाय 5 वर लागवड आहे. बरं.
किती महिने?
6, 6.5 महिने झाले, 6 महिने झाले.
6 महिने झाले. आणि हे सगळं आपण कुठून आणतात मटेरियल?
रुद्राक्ष अग्रो काळे साहेबापासून.
रुद्राक्ष अग्रोदेशी?
हा.
परभणी.
परभणी.
काळे साहेब.
काळे साहेब.
बरं, बाकी आता शेतकऱ्यांना काय सांगाल, तुमचा message?
Sir, green harvester special सध्या शेतकरी वरदान असल्यासारखं आहे. म्हणजे शेतीसाठी चांगलं आहे, भुसभुशीत जमीन करण्यासाठी, शेतीसाठी, पिकासाठी.
शेतीसाठी वरदान आहे.
शेतीसाठी चांगलं आहे ते. हा.
ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद.